पुन्हा एकदा पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जत नगरीचे आणि जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, किरण मामा शिंदे यांनी ज्यांची ज्यांची नावं घेतले ते सर्वजण आणि मामांनी ज्यांची नावं घेतली नाहीत ते पण सर्वजण आणि उपस्थित आपण मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले बंधू भगिनींनो आणि मतदार कार्यकर्त्यांनो, खरं म्हणजे पंचवार्षिक इलेक्शनच्या आधी प्रत्येक प्रभागाला कोण कोण उभारणार अशी यादी तयार झाली आणि लोक मला येऊन सांगायला लागले की भारतीय जनता पार्टीचं जरा अवघड आहे आणि जास्तीत जास्त तुमचे तीन चार नगरसेवक निवडून येतील. मग आम्ही म्हणालो तीन चार, राष्ट्रीय पक्ष आहे, एवढा मोठा पक्ष आहे, आतापर्यंत लोकांना समजायला वेळ लागला, आता लोकांना सगळं समजून चुकलेलं आहे. आम्ही म्हणायचो की प्रत्येक प्रभागामध्ये आपली लोक एवढ्या ताकदीनं उभी आहेत, शंभर टक्के आपल्याला यश मिळणार आहे. लोकांना ते आधी पटत नव्हतं. खरं विशेष करून सर्व नगरसेवकांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की प्रत्येक जण पायाला भिंगरी लावल्यासारखं पळायला लागलेला आहे, संपर्क प्रचंड चांगला वाढवलेला आहे, लोकांच्या पर्यंत ते पोहोचतायत, भारतीय जनता पार्टीचे विचार घरोघरी चाललेले आहेत, गोपीचंद पडळकर साहेबांचे सगळे निर्णय त्या लोकांच्या पर्यंत ते पोहोचवत आहेत. त्याच्यामुळं आत्ता परिस्थिती अशी झालेली आहे, ते अकरा प्रभागामध्ये तेवीस नगरसेवक हे पूर्ण निवडून येतील असे काही जण बोलायला लागलेत. म्हणजे आधी थोडे तीन चार येतील, चार पाच येतील, मग पाच सहा येतील म्हणणारे आता तेवीस म्हणायला लागलेत. याचा अर्थ जत शहरामध्ये बदलाचे वारे व्हायला लागलेले आहेत. अत्यंत प्रचंड वेगानं हे बदलाचे वारे व्हायला लागलेले आहेत आणि दोन डिसेंबरला सुनामी आल्याशिवाय राहणार नाही. आश्चर्याचा धक्का बसेल तुम्हाला, इतके नगरसेवक आणि अर्थात मी नगराध्यक्ष म्हणून निवडून हे एकशे एक टक्के येणार आहे, ह्यात आता काहीही बदल होणार नाही. आणि मी सगळ्या लोकांना सांगतो, मी दोन वेळा उभारलो, एकदा माझे मिसेस उभारल्या नगराध्यक्ष पदासाठी थोडक्या मतानं पडल्या, एकदा मी आमदार म्हणून उभारलो, तुमच्या दारात आलो, दोन्ही वेळा माझा पराभव झाला. आणि आता लोक स्वतः म्हणायला लागलेत, डॉक्टर आता तुमच्याशिवाय पर्याय नाही.
आणि मी सगळ्यांना सांगितलं की माझी ही शेवटची निवडणूक आहे, आता मी पुन्हा ह्या भानगडीत पडेन असं वाटत नाही. त्यामुळं तुम्ही ताकदीनं माझा प्रचार करून मला निवडून आणणं हे जत शहराची आणि आपल्या सर्वांची गरज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही लोकांनी प्रत्येकाने, आता इथं दोन हजारचा मॉब आहे, आता ह्या दोन हजारच्या मॉबा आपल्याला मतदान साधारण एक बावीस अठ्ठावीस हजार मतदान आहे, त्यातले बावीस तेवीस पंचवीस होईल. तर दोन हजार लोकांनी प्रत्येकांनी तुमच्या व्यतिरिक्त दहा ते पंधरा लोकांना हे पटवून दिलं तर शंभर टक्के वीस ते पंचवीस हजारापर्यंत आपले विचार पोहोचतील आणि शंभर टक्के आपण निवडून येऊ. एवढं साधं गणित आहे. मग आता ह्यात काय भारतीय जनता पार्टीला आणि कमळाला का निवडून द्यायचं? मी अनेक सभेमध्ये अनेक वेळा बोललेलो आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. दोन हजार चौदा पासून तीन वेळा भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली, प्रचंड पद्धतीनं काम चालू आहे, देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीची लाट आहे, अजून सुद्धा मोदी साहेबांची लाट ही अस्तित्वात आहे. मोदी साहेबांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. मी ज्या ज्या प्रभागात गेलो ते म्हणायचे आम्ही फक्त नरेंद्र मोदी साहेबांना बघून इथं मतं टाकणार आहे. एवढा सगळा त्यांचं कार्य, लोक अजूनही त्यांच्याबद्दल प्रचंड त्यांच्याबद्दल विश्वास आहे. त्यांनी केलेली कामच तशी आहेत. त्यांनी हायवे असू देत, त्यांनी केलेले उज्ज्वल गॅस असू दे, शौचालयाचा विषय असू दे, महिलांचा विषय असू दे, प्रचंड मोठं काम त्यांनी केलं. त्याच धर्तीवर आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आपल्या संपूर्ण महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ती योजना यशस्वी झाली की त्यामुळं सगळ्याकडं जातोय त्या प्रभागामध्ये पुरुष कमी खरं महिला प्रचंड संख्येनं अशा पद्धतीनं चित्र दिसायला लागलेलं आहे. आणि एक महिला, असं सांगितलं जातं, एक पुरुष जर शिकला तो त्याच्यापुरतं शिकतो, एक महिला शिकली की कुटुंब शिकतं. म्हणून या सगळ्या महिला आपल्या कुटुंबामध्ये भारतीय जनता पार्टीचे विचार रुजवायला लागलेले आहेत. म्हणून प्रचंड असं आम्ही ताकदीनं निवडणूक जिंकणार आहे. तिसरे आपले चंद्रकांत दादा, ते जिल्हा नियोजनामधून प्रचंड निधी या तालुक्यासाठी आणि शहरासाठी द्यायला लागलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं हे तिघही निधी देणारे आहेत आणि निधी आणणारा आपला एकदम सामर्थ्यवान, ताकदवान, लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत. त्यांना कसा निधी आणायचा, कुठून आणायचा, कशा पद्धतीने आणायचा हे सगळंच्या सगळं माहीत असल्या कारणानं कशातही आपली कमी पडणार नाही. परंतु निधी वापरणारा मात्र हा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा असला तरच हे पैसे वापरता येणार आहेत, दुसऱ्या पार्टीचा पक्षाचा असून उपयोगाचं नाही. मग साहेब ते काय म्हणाले माहिती का, आतापासून सुरुवात करूया म्हणे, नगराध्यक्ष निवडून द्या, मग आपण आमदार निवडून देऊया, मग आपण पालकमंत्री निवडून देऊया, मग आपण मुख्यमंत्री निवडून देऊया, मग आमच्या त्यावेळी सगळ्यांचे आपले आपलं आपण सगळे फोटोच जायला लागेल त्यावेळी. म्हणजे त्या लोकांना काय म्हणून मतं मागायची हा मोठा प्रश्नचिन्ह उभा आहे. म्हणून आता अण्णा भिशेंनी सांगितलं की लोकांना दमदाटी द्यायची, तू इकडे दिसलास तर बघ म्हणायचं, तिकडे दिसलास तर बघ म्हणायचं, अशा पद्धतीचं हे कोणीही आता खपून घेणार नाही की भारतीय जनता पार्टीचे आपल्याला इतके ताकदवान आमदार सगळे भेटलेले आहेत, त्यामुळे कुणी काळजी करायचं कारण नाही. त्यामुळे हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. दुसरा मुद्दा की डॉक्टर आरळींनी काय केलं, आता विचार करा, एकोणीसशे पंच्याण्णवला सामाजिक कार्य म्हणून लायन्स क्लबची स्थापना केली, दोनशे तीनशेच्या वर एड्सवरची व्याख्यानं दिली, घरटी जाऊन लोकांना एड्स म्हणजे काय ते सगळं अगदी बेंबीच्या देठापासून समजून सांगितलं, हजारावरची व्याख्यानं दिली आम्ही वेगवेगळ्या विषयावर, महिलांच्यासाठी विशेषतः आरोग्यासाठी दिली, वयात येताना हा विषय मांडले, हे सामाजिक कार्य म्हणून मग मांडलं, हे दवाखाना व्यतिरिक्त केलेली कामं आहेत. अनेक आरोग्य शिबिरे घेतली, अनेक आरोग्य शिबिरांना गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित होते, अनेक त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेतले, शिक्षक दिनाचे कार्यक्रम घेतले, लोकांच्या पर्यंत पोहोचत होतो, अनेक संस्था जतमध्ये उभ्या केल्या, तरी लोकांना समाधान नाही. लोक म्हणतात डॉक्टर आरळीनं काय केलं. आणि निवडून आल्यानंतर मी चोवीस तास नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेत बसणार आहे आणि जतचा विकास आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या ह्यानं करणार आहे. साहेबांसारखा भक्कम माणूस आपल्याबरोबर गाठ पडल्यानंतर जतचा विकास आता काय फार लांब राहिलेला नाही आहे. त्यांच्या भाषणात ते सगळं सांगतील आणि ह्या डॉक्युमेंटरीमध्ये सगळं तुम्हाला दिसेल. आणि लोकांनी आतापर्यंत निवडूनच भारतीय जनता पार्टीला दिलं नाही. तेरा वर्ष झालं नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा नव्हताच, आणि आता बदल झाल्याशिवाय जत शहराचा बदल होणार नाही. ताकदीनं हे तुम्हाला सर्वांना करावं लागेल. लोक काय म्हणतात, खरं म्हणजे मला असं मनाला वाटतं की इतर विरोधी पक्षाला कुठल्याही प्रकारे मत मतं मागण्याचा अधिकार नाही. तुम्ही सत्ता तुमच्याकडे होती, कामाचं आम्ही जतसाठी.
आपले सीएम साहेब बोलणार आहेत. हा साहेब बोला.
Hello
Hello sir.
Hello
Hello
hello hello होय, चालू द्या.
सीएम साहेबांचा फोन होता, परंतु तो मध्ये रेंजचा प्रॉब्लेम, बहुतेक प्रवासात आहेत ते. त्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत, आमदार साहेबांच्या पाठीशी आहेत.
हॅलो,
हॅलो देतो एक मिनिट.
हा द्या.
हॅलो,
हा साहेब,
हा लागला. हॅलो,
हा साहेब, लोक आहेत दोन तीन हजार लोक पुढं. आमची सभा सुरू होती, तुमचा फोन आलाय. डॉक्टर आरळी साहेब.
हा तर लावा ना माईक माईक.
हा लावलाय लावलाय.
हा चला, सर्वांना माझा नमस्कार. आपल्याला कल्पना आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर आरळी हे आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. डॉक्टर आरळींनी आपल्या जतमध्ये गेले अनेक वर्ष रुग्णसेवा केली आहे आणि सर्वांशी अतिशय जवळचे संबंध असलेले, एक स्वच्छ प्रतिमा असलेले, शिकले सवरलेले असे डॉक्टर आरळीजी हे जर आपले आमदार गोपीचंदजी यांच्यासोबत नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी डबल इंजिनचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं तर निश्चितपणे खूप चांगलं काम तिकडे होऊ शकेल. आणि मी देखील पूर्ण मदत करून आपल्या शहराला चांगलं करण्याकरता जे जे काही लागेल ते ते निश्चितपणे करेल, आपल्याला विश्वास देतो. आपण सगळ्यांनी दोन तारखेला डॉक्टर आरळी यांच्या कमळाची बटन दाबावी अशी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आपण सगळे खरंच नशिबान आहोत. इतक्या ताकदीचे मुख्यमंत्र्यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. नगराध्यक्ष आणि तेवीस नगरसेवक सगळ्यांना त्यांनी निवडून येण्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ताकदीवर आपण आता इलेक्शन पूर्ण अंतिम टप्पा पूर्ण करणार आहोत आणि आपण सर्व जण निवडून येणार आहोत हे लक्षात ठेवा. नाही आता वाळू घसरायला लागलेली असल्या कारणानं बेछूट आरोप इथनं पुढे केले जातील. एकाही आरोपाला उत्तर आम्ही देणार नाही. उत्तर देण्याची परिस्थिती आमची राहिली नाही. आमचा विजय निश्चित झालेला आहे. त्यामुळं आपण ताकदीनं ही इलेक्शन लढूया. इतक्या पद्धतीनं सामाजिक कार्य म्हणून अजून सुद्धा मला वाटतं की वैद्यकीय व्यवसाय हा डॉक्टर हा शेवटपर्यंत मरूपर्यंत डॉक्टर असतो. मी मरूपर्यंत डॉक्टर राहणार आहे आणि त्याचबरोबर मी सामाजिक कार्य म्हणून हे व्रत घेतलेलं आहे, कुठल्याही पद्धतीचं राजकारण ह्यात आणणार नाही आहे. म्हणून एक सामाजिक कार्य आणि वैद्यकीय व्यवसाय एकत्र करून नगराध्यक्ष म्हणून मी तुमच्या सेवेला चोवीस तास हजर राहणार आहे. ते तुम्ही तुमची आमची सेवा स्वीकार करावी. आम्हाला नगराध्यक्ष म्हणून मला आणि आमच्या तेवीस नगरसेवकांना निवडून द्यावं ही कळकळीची विनंती आहे. आता आमदार साहेब आपले मत व्यक्त करतील.
यानंतर.